आता पावसाळा सुरू होतोय. पावसाळा सुरू झाला की तसं लहान मुलांमधील सर्दी खोकल्याचं प्रमाण वाढत जातं. हे सगळं का होतं, कशामुळे होतं आणि त्यावर उपाय काय, तर हे आपण आता या व्हिडिओमधून बघूयात. आता आपण आधी याची कारणं समजावून घेऊयात. त्याची सगळ्यात महत्त्वाची तीन कारणं आहेत. एक आहे व्हायरल इन्फेक्शन, दुसरं आहे बॅक्टेरियल इन्फेक्शन आणि तिसरं आहे ॲलर्जीज. तर व्हायरल इन्फेक्शन झाल्यामुळे इम्युनिटी कमी झाली की परत पुन्हा बॅक्टेरियल इन्फेक्शन पण होतं, की ज्यामुळे घशाचे वेगवेगळे आजार होतात. सायनसायटिस आहे, न्यूमोनिया आहे किंवा ब्रॉन्कायटिस सारखे आजार वेगवेगळ्या बॅक्टेरियाजमुळे होतात. त्यामुळे वारंवार सर्दी खोकला आहे मुलांमध्ये होत राहतो. त्यानंतर तिसरं महत्त्वाचं कारण आहे ॲलर्जीज किंवा एन्व्हायरमेंटल जे फॅक्टर्स असतात तर त्याच्यातल्या घटकांची ॲलर्जी असते, की धूळ आहे, पोल्युशन आहे, वेगवेगळ्या प्रकारचे फंगस आहेत, ईस्ट आहे, तर या सगळ्याची ॲलर्जी असते. त्यामुळे पण वारंवार सर्दी खोकला लहान मुलांमध्ये आढळला जातो. परंतु हे सगळे इन्फेक्शन का होतात, तर या सगळ्याच्या मुळाशी आहे की आपली वीक इम्युन सिस्टीम. जेव्हा इम्युनिटी कमी असते तेव्हा हे इन्फेक्शन्स खूप लवकर लवकर कॅच होतात, त्यामुळे मग मुलांना वारंवार सर्दी खोकला होत राहतो. ही लहान मुलांमध्ये इम्युनिटी कमी का असते किंवा कमी असण्याची काही कारणं असतात. बऱ्याचदा अनुवंशिकताही असते की जेनेटिक काही कॉजमुळे इम्युनिटी कमी असते. तर ही अशी इम्युनिटी कमी असल्यामुळे जेव्हा वारंवार सर्दी खोकला होतो त्यामुळे काय काय लक्षणे येतात आणि त्यामुळे काय काय होऊ शकतं मुलांमध्ये ते आता आपण जाणून घेऊया. हे यामध्ये सतत नाकाला पाणी येत राहणं, नाकातून पाणी वाहणं हे एक सगळ्यात महत्त्वाचं लक्षण असतं. वारंवार शिंका येणं, वारंवार वेगवेगळ्या प्रकारचे इन्फेक्शन्स होणं, कानाचं इन्फेक्शन, सायनसचं इन्फेक्शन हे होणं, हे सगळं या सर्दी खोकल्यामुळे होऊ शकतं.